कोरण नगर परिषदेच्या मा साहेब मिनाताई ठाकरे ग्रंथालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम रायगड ओव्ही न्यूज पोरण दी सतरा फिटल ममताबादे कोरण नगर परिषदेच्या मायासाहेब मिनाताई ठाकरे ग्रंथालयात दिनाक एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा पंधरवडा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम उरण नगर परिषदेचे मुख्याधिकारी समीर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहाने उरण नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक अनिल जगधनी ग्रंथपाल संतोष पवार यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला या निमित्ताने विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले या स्पर्धांचे बक्षिस वितरण समारंभाकरिता प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक राजेंद्र मढवी प्राध्यापक निरंतर सावंत प्राध्यापक हुसेन खान प्राध्यापक नाहिदा सिद्दीकी श्रद्धा गोडे जयेश वत्सराज उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल संतोष पवार वाचन संस्कृतीचे महत्त्व काल आज आणि उद्या या विषयावर वक्तृत्व स्पर्धा ग्रंथ प्रदर्शन वाचन कौशल्य कार्यशाळा वाचन कौशल्य आणि माझ्या मनातील ग्रंथालय या विषयावर चित्रकला स्पर्धा या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमांचे उद्घाटन उरण नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक अनिल जगधनी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले या स्पर्धांचे परीक्षण झुंजार मतचे संपादक अजित पाटील आणि प्राध्यापक निरंतर सावंत यांनी केले या प्रसंगी अनिल जगधनी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या बौद्धिक विकासासाठी वाचन अतिशय महत्वाची बाब आहे वाचाल तर वाचाल या विषयावर बहुमोल असे मार्गदर्शन केले या स्पर्धांमध्ये उरणमधील विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्याचबरोबर सहभागी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपल्या सकारात्मक प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या या स्पर्धांमध्ये वाचन कौशल्य या स्पर्धेत रोटरी स्कूलमधील कुकाव्या नरेश मात्रे गट क्रमांक एक नम्रता सूर्यवंशी गट क्रमांक दोन आणि मुनीर मुकादम गट क्रमांक तीन यांनी प्रथम क्रमांक मिळविला आहे वक्तृत्व स्पर्धेमध्ये कुमारी काव्या नरेश मात्रे गट क्रमांक एक कुमारी विशाखा राहुल भालेराव गट क्रमांक दोन कुमारी केतना गुप्ता या विद्यार्थ्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे चित्रकला स्पर्धाकुमारी लक्ष्मी रावत गट क्रमांक एक वर्गांना शेख गट क्रमांक दोन सना जहांगीर आली गट क्रमांक तीन या विद्यार्थ्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे या संपूर्ण स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उरण नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आणि संपूर्ण स्टाफ तसेच महत्वाचे म्हणजे ग्रंथालयाचे सहाय्यक कर्मचारी जयेश वत्सराज आणि ग्रंथालयातील सर्व विद्यार्थ्यांनी बहुमूल असे सहकार्य केले त्यामुळेच या स्पर्धा यशस्वीपणे पार पडल्या मानवीय वाचक वर्ग विद्यार्थी यांनी प्रतिक्रिया देताना अशा अपेक्षा केल्या की अशा स्पर्धा आणि कार्यक्रम नियमित होणे आवश्यक आहे अशी अपेक्षा ग्रंथालयाचे नियमित वाचक सिटीझन स्कूल कॉलेज रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूशन या संस्थेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी केली आहे आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल सदैव आपल्या सोबत रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत राहा लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन क्लिक करायला विसरू नका